नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विशेष टायटल वाचत असेल की भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा अलिबाग मुरुड मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख दिलीप भोईर उर्फ छोटंम शेठ यांनी शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांना पुन्हा एकदा धक्का दिलेला आहे. धोंडखार रोहा तालुक्यातील धोंडखार ग्रामपंचायत हद्दीतील धोंडखार, पारंगखार, दीव, गडबळ येथील दोनशेपेक्षा अधिक ग्रामस्थांनी भारतीय जनता पार्टीमध्ये शिवसेना शिंदे गटाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. <clears throat> तर मित्रांनो, तुम्हाला याच्या अगोदरच मी एक व्हिडिओ बनवलेला होता, तुम्हाला तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाही असेल दोन तीन दिवसापूर्वी की अलिबाग तालुक्यातील बोरघर ग्रामपंचायत हद्दीतील तीन गावातील शिंदे गटातील मतदारांचा, कार्यकर्त्यांचा छोटंम शेठ यांनी प्रवेश करून घेतलेला होता आणि त्या गोष्टीला थोडे दिवस नाही गेलेत तर अलिबाग मुरुड मतदारसंघ हा अलिबाग, मुरुड आणि रोहा असा तीन तालुक्यामध्ये विभागला गेलेला आहे. त्याच्यामध्ये रोहा तालुक्यामध्ये मित्रांनो खारगाव हा एक जिल्हा परिषद मतदारसंघ येतो, तो आपल्या अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये येतो. त्याच्यामध्ये मित्रांनो रोहा तालुक्यातील खारगाव या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये धोंडखार ही ग्रामपंचायत येते आणि ह्या ग्रामपंचायतमध्ये शिंदे गटाला आणि आमदार महेंद्र दळवी यांना छोटंम शेठ यांनी धक्का दिलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर ही तुम्ही पोस्ट बघू शकता जी छोटंम शेठ यांनी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की त्यांनी काय लिहिलेलं आहे, तुम्हाला जरा वाचून दाखवतो. शेकाप शिवसेनेला शिंदे गट सोडशी सोडचिठ्ठी देत ग्रामस्थांचे विकास धोरणाला जनसमर्थन. भारतीय जनता पक्षाच्या विकासवादी धोरणाने आकर्षित होऊन आज धोंडखार या गावातील बंधू भगिनींनी आज दक्षिण रायगडचे भाजप उपाध्यक्ष तथा एकशे ब्याण्णव अलिबाग रोहा मुरुड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख दिलीप भोईर उर्फ छोटंम शेठ यांच्या नेतृत्वात भाजपसोबत येण्याचा निर्णय घेतला. मी त्यांचं पक्षाच्या आणि माझ्या वतीने पक्षात स्वागत करत असून या ग्रामस्थांच्या भावनांचा पूर्ण आदर राखत राखत ग्रामविकासाची त्यांची अपेक्षा पूर्णत्वाला नेऊ अशा शब्दात त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. धोंडखार गावदेवी मंदिर प्रांगणात हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. रोहा तालुक्यातील धोंडखार ग्रामपंचायत हद्दीतील धोंडखार, पारंगखार, दीव, गडगल गडबल या गावातील दोनशेहून अधिक ग्रामस्थांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मित्रांनो, महायुतीमध्ये ठरलेलं आहे की जी ज्यांच्या पक्षाची स्टँडिंग सीट असेल ती त्यालाच मिळेल आणि असं असताना एक दोन महिन्यावर निवडणूक आहेत आणि अलिबाग मुरुड मतदारसंघातील सीट ही शिवसेना शिंदे गटाला जाईल, म्हणजेच आमदार महेंद्र दळवी यांना मिळेल हे जाहीर झालेलं आहे. असं असताना मित्रांनो, त्यांचाच मित्रपक्ष असलेला महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्या भारतीय जनता पार्टीचे अलिबाग मुरुड मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख तथा जिल्हा उपाध्यक्ष छोटंम शेठ हे शिवसेना शिंदे गटाला खिंडार का पाडत आहेत मला काय कळत नाहीये. जरी शिवसेना शिंदे गटामधून भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केला तरी सुद्धा त्यांना आमदार महेंद्र दळवी यांनाच मतदान करायला लागणार आहे. परंतु असं वारंवार निवडणुका तोंडावर असताना अचानक छोटंम शेठ असे प्रवेश का घेत आहे? जवळजवळ एक वर्षापूर्वी छोटंम शेठ यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये शकापाला सोडचिठ्ठी देत प्रवेश केलेला होता, परंतु निवडणूक एक दोन महिन्यावर असताना अशा पद्धतीचे अचानक छोटंम शेठ हे प्रवेश का घ्यायला लागलेले आहेत? त्यांना माहीत असून सुद्धा की महायुतीतून आम आमदार पदाची जागा ही महेंद्र दळवी यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्या मागचं तथ्य एकदम सिंपल आहे. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की येणाऱ्या कार्यकालामध्ये छोटंम शेठ हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. अशा भरपूर प्रमाणात इकडे तिकडे चर्चा या रंगलेल्या असतात आणि छोटंम शेठ यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की आता पुढच्या एक दोन महिन्यामध्ये निवडणूक आहेत आणि जे आपल्याला मतदान करणार आहेत, जे आपल्या आपण जरी अपक्ष उभे राहिलो तरी आपल्या सोबत असणार आहेत, त्यांचे ते पटापट पक्षप्रवेश करून घेतात आहे घेत आहेत आणि त्याचा फटका आमदार महेंद्र दळवी येणाऱ्या यांना येणाऱ्या निवडणुकीत बसणार आहे. कारण की ते आमदार महेंद्र दळवींनी महायुतीची मतं कमी करून अपक्ष उमेदवार जर उभे राहिले तर ते स्वतःकडे घेत आहेत. त्याचा हा एक सिंपल आणि साधं उदाहरण आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, जरी छोटंम शेठ हे भारतीय जनता पार्टीमध्ये असले तरी सुद्धा त्यांनी आमदार आमदार पदाची निवडणुकीची तयारी चालू केलेली आहे, भले ते अपक्ष फॉर्म भरतील याच्यावरून एकंदरीत दिसते. परंतु आमदार महेंद्र दळवी हे अजूनपर्यंत गाफील का आहेत तेच मला कळत नाही, कारण की त्यांची मतं हा हे छोटंम शेठ कमी करायला लागलेले आहेत आणि त्याचा फटका त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये बसेल. त्यांना असं वाटत असेल की छोटंम शेठ हे आपल्याला महायुतीमधून आपल्यासोबत राहतील आणि मग नंतर आपली ही जे काही आहेत शिंदे गटाची मतं तिकडे झाली ती आपल्यालाच मिळतील. परंतु मित्रांनो, एकंदरीत हे शिंदे गटाचे जे मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत, ते छोटंम शेठ यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये जात आहेत. याचा अर्थ मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी यांनी चांगलं काम केलेलं नाही आहे याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. मागच्या वेळेला पण मी बोललेलो होतो. याच्यामुळे मित्रांनो, महेंद्र दळवी यांचं यांची जी काही लोकप्रियता असेल त्यांच्या लोकप्रियला लोकप्रियतेला तर ठेस पोचत आहे. याचा अभ्यास महेंद्र दळवींनी आत्मचिंतन करायला पाहिजे. कारण की जर का महेंद्र दळवी पाच वर्षामध्ये चांगलं काम करत नाही म्हणून आम्ही तिकडे गेलो, याचा अर्थ मग पुन्हा एकदा महेंद्र दळवी यांना का संधी द्यायची, हा एक त्याचं उत्तम उदाहरण आहे. महेंद्र दळवी यांनी याचा विचार करायला पाहिजे की नक्की महायुतीमध्ये हे चाललंय तरी काय, कशा पद्धतीने आपली उमेदवारी जाहीर झाली तरी सुद्धा शिंदे गटाला फोडण्याचं काम छोटंम शेठ का करत आहेत? तर छोटंम शेठ हे अशा पद्धतीने शिंदे गटाला फोडून त्यांची मतं वाढवत आहेत स्वतःची आणि आमदार महेंद्र दळवी यांची विधानसभेला मतं कमी करत आहेत. विधानसभेला मित्रांनो तिरंगी लढत होईल आणि या तिरंगी चौरंगी लढतीमध्ये एक एक मत महत्त्वाचं आहे आणि ते जर मत अशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांच्या खात्यातून जावं लागलं आणि तर त्यांना त्याचा धक्का बसेल, त्याचा फटका बसेल. आणि दुसरा प्रश्न म्हणजे त्यांचं नाव खराब होतंय ते सोडूनच द्या. हे अशा पद्धतीने गोरघर ग्रामपंचायत, त्याच्यानंतर आता रोहा तालुक्यात धोंडकर धोंडखार ग्रामपंचायत, अशा पद्धतीने मित्रांनो फटक्यांवर फटके जर काही छोटंम शेठ हे महेंद्र दळवी यांना देत आहेत तर त्याच्यामध्ये महेंद्र दळवी यांचं नाव खराब होत आहे. महेंद्र दळवी यांनी चांगलं काम केलेलं नाही आहे असं हे एकंदरीत ह्याच्यावरून स्पष्टपणे दिसून येते. आमदार महेंद्र दळवी ह्या बाबतीत कधी विचार करतील देव जाणो की करणार आहेत की नाही देव जाणो, कारण की महायुतीमधून त्यांना त्यांचाच मित्रपक्ष असलेला एक निवडणूक प्रमुख अशा पद्धतीने स्वतःचाच त्यांच्या शिंदे गटाला सुरुंग लावण्याचं काम करत आहे. असो मित्रांनो, कशा पद्धतीने दोनशे मतं ही अचानक भयानक आमदार महेंद्र दळवी यांची कमी झाली, ग्रुप ग्रामपंचायत बोरघरमधली पण कमी झाली. अशीच जर काही मतं प्रत्येक मतदारसंघामधून जर काही कमी व्हायला लागली तर मात्र महेंद्र दळवी यांना अचानक भयानक याचा फटका बसेल आणि त्यांनी स्वप्नात विचारही केला नसेल की हे काय चाललंय. म्हणून हे सध्या जे काही प्रवेश आहेत हे प्रवेश आमदार महेंद्र दळवी यांच्यासाठी धोक्याची घंटा आहेत. याच्यावरून हे असं स्पष्ट दिसत आहे. छोटंम शेठ हे त्यांच्या उमेदवारीच्या जोरदार कामाला लागलेले आहेत. याचं हे वारंवार वारंवार हे रिपिटेशन करून उदाहरण आपल्याला आणि प्रत्यक्षात आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला. आमदार महेंद्र दळवी याच्यावर काय प्रतिक्रिया देतील न देतील देव जाणो, परंतु आपण अशा पद्धतीच्या बातम्या अलिबाग मूळ मतदारसंघातील मतदार, कार्यकर्ते, राजकीय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम गेले पाच वर्षे करत आहोत आणि आता याच्यापुढे करत राहणार. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला, तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.